आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध News Networkमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे आणि आज आपण सोलापूर जिल्ह्यातील तिरे या ठिकाणी सीना नदीच्या काठी आलेलो आहोत. या ठिकाणी काही कार्यकर्ते आणि प्रशासनाची टीम देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, कधीपासून हे अस्मानी संकट आपल्या गावावर आले?
आता गेले 10 ते 12 दिवस झालं बघितलं असेल, याच्या आधी थोडंसं पाणी कमी होतं प्रमाण, तर तेव्हापासून ज्या स्थलांतरित वस्त्या वगैरे आहेत, ज्या अडचणीच्या वस्त्या होत्या नदीकाठच्या आणि नदीकाठची जी घरं होती ती संपूर्णपणे गेली 14-15 दिवस झालं स्थलांतरित होऊन एका सुरक्षित ठिकाणी हलवलेले आहेत. परंतु विषय काय आहे, पुन्हा नदीला पूर आला आहे. तुम्ही बघितलं असेल तर कासापूर धरण आहे, चांदणी धरण आहे आणि सीना कोळेगाव जे प्रकल्प आहेत, आता अलीकडच्या 10 वर्षामध्ये हे प्रकल्प पूर्णपणे म्हणजे संपूर्ण कॅपॅसिटीने भरले जातात आणि तिथं काय होतं, पाणी अडवलं जातं आणि पुन्हा एका फ्लोनी आणि ॲट ए टाईम सगळीकडून जेव्हा धरणावरती प्रेशर होतं तेव्हा सगळीकडून पाणी खाली सोडलं जातं. 10 वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती. 10 वर्षानंतर आता परिस्थिती अशी झाली की 3-3 धरणं मोठे आणि तुम्ही बघितलं असेल तर 1,20,000 क्युसेकच्या वेळेस आमच्या सीना नदीचा जो तिरे आणि शिंगोली जोडणार मग मंगळवेढा सोलापूर जो ब्रिज आहे त्याच्यावरती 8 ते 10 फूट पाणी होतं. मग आता जर प्रशासन आम्हाला आकडा खाली देत असेल तर 2,18,000 क्युसेक्सनी पाणी सोडले, तर त्याच्या अनुषंगाने बघायला गेले तर आमची संपूर्णपणे गावं, वाड्या, वस्त्या, गोडके वस्ती असेल, शिरापूर, पीरटाकळी हे सर्वच नदीकडचा भाग हा पूर्ण संपूर्णपणे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. गावामध्ये आता हळूहळू सगळीकडून वेढा पडतोय, सगळीकडे पाणी घुसायचे चान्सेस आहेत. सगळी बऱ्यापैकी गावातील 50% नदीकडचे घरे स्थलांतरित झालेले आहेत. आता तुम्ही बघितलं असेल तर संपूर्णपणे प्रशासन इथं सज्ज आहे. पोलीस डिपार्टमेंटचे सगळे पोलीस असतील, होमगार्ड असतील, MSCBचा स्टाफ पूर्णपणे उपलब्ध आहे इथं. आणि विशेष कौतुक करावं असं आपल्या कामती PHCचं जे मेडिकल अधिकारी आहेत, म्हणजे जे आरोग्य अधिकारी आहेत, त्यांनी अक्षरशः पावसामध्ये रात्री येऊन संपूर्ण जे स्थलांतरित नागरिक आहेत त्यांना प्रत्येक लहान मुलं असेल, वृद्ध असेल, महिला असतील, त्यांच्या सगळ्यांचं चेकअप करून संध्याकाळी त्यांना गोळ्या, इंजेक्शन वगैरे याची सुद्धा सोय केलेली आहे. प्रशासन अगदी संपूर्णपणे चांगल्या ताकदीनं सगळ्या लोकांना सहकार्य करत आहे. फक्त आमची प्रशासनाकडे अशी विनंती आहे किंवा मागणी आहे की तुम्ही त्वरित त्याचे पंचनामे करा आणि प्रशासनाकडून जी त्वरित मदत दिली जाते, पंचनामे करून आपल्याला फार दिवस लागेल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला आणि बाधित नागरिकांपर्यंत पोहोचायला ती मदत. माझं ह्या मोहोळ तालुक्याच्या तहसीलदार साहेबांना असेल, जिल्हाधिकारी साहेबांना असेल, अजून कुठले वेगळ्या उच्च दर्जाचे अधिकारी असतील, त्यांना आमचं सांगणं आहे की तुम्ही नागरिकांपर्यंत त्वरित पोचा आणि जे आता प्राथमिक स्वरूपात ज्या अडचणी उद्भवलेल्या आहेत, म्हणजे जेवणाच्या असतील, गुरांच्या चाऱ्याच्या असतील, पिण्याचं पाणी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आता नागरिक स्वतःच्या हिमतीवरती करू शकत नाही आहेत. तर प्रशासनाने इथं पोचावं आणि इथली परिस्थिती बघून तशा उपाययोजना कराव्या अशी मी एक नागरिक म्हणून सगळ्यांना विनंती करतो.
आतापर्यंत किती लोकांना आपण स्थलांतरित केलेलं आणि त्याची व्यवस्था कशी केली?
आता बघा, कमीत कमी एक 10 ते 12 नदीकाठच्या वस्त्या होत्या आमच्या तरडगाव आणि शिंगोलीच्या, तर त्यांना आपण म्हणजे 10 ते 12 वस्त्या असेल आणि त्याचे एक 40-50 लोक आहेत, म्हणजे लोकसंख्या जर तुम्ही हेड मोजले तर.
तर 40 ते 50 लोकांना आपण इथे एक खाजगी हॉल आहे अमृतधारा म्हणून, जाधव फॅमिलीने आपल्या मोठ्या मनाने त्यांनी राहायचा आसरा दिलेला आहे. तिथं टॉयलेटची सोय आहे, तिथं पाण्याची सोय केलेली आहे त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये, पण त्यांचं मन मोठं आहे, त्यांनी ते सहकार्य केलेलं आहे. तसंच तिथं आता पुन्हा उद्भवणार आहेत प्रश्न, पुन्हा जेवणाचे त्या लोकांचे उद्भवणार आहेत प्रश्न. मग आता पूर आला, पूर आल्यानंतर लगेचच लागली 2 दिवसामध्ये ओसरणार नाही किंवा त्यांची स्वयंपाकाची किंवा जेवणाची व्यवस्था होऊ शकत नाही. तर ते सलग आता 10-15 दिवसाचा हा प्रोग्राम आखावा लागेल आणि प्रशासनाने ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आता तुमचे शेतीचे पंचनामे वगैरे सरसकट पंचनामे हा तर विषय फार गंभीरच आहे, परंतु आता सध्या प्रशासन आता ग्राउंडवरती कसं उतरून लोकांना किंवा जनतेनं सामान्य मदत करते हे बघणं फार महत्त्वाचं आहे आणि हे करणं तुम्ही अधिकारी म्हणून फार महत्त्वाचं
आतापर्यंत कोणती एका जीवितहानी किंवा जनावर वगैरे वाहून या पुरामध्ये गेले?
आहे. तसं तर काही विषय आतापर्यंत आमच्या भागामध्ये घडले नाही, कारण की कामती पोलीस स्टेशनचे API Shri Dnyaneshwar उदार साहेब हे स्वतः फिरत होते. स्वतः तुम्ही गोडके वस्ती असेल, तरडगाव, शिंगोली, पिरटाकळी, शिरापूर ह्या प्रत्येक वाड्या वाड्या वस्ती वस्तीवरती आणि गावागावामध्ये ते फिरले आणि त्यांनी स्वतः लोकांनी प्रत्येक महिलांशी, वृद्धांशी घरामध्ये जाऊन प्रत्येक उंबऱ्याला म्हणजे दाराला वाजवून सांगितलं की बाबा आता इथं पाणी फार मोठ्या प्रमाणात येणार आहे, तुम्ही सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हा. तर त्या अनुषंगाने बरेचसे गायी गुरं जे पाण्यात जाणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या बरेचसे लोक जागृत झाले आणि त्यांनी ते आपलं स्थलांतरण करून घेतलं. आणि तसं त्याचाच एक भाग आहे की सगळीकडे ह्या बातम्या जेव्हा पसरल्या तर मेडिकल यंत्रणा फार सज्ज झाली आणि ते पावसात भिजत येऊन लोकांची सेवा करत होते. असं आशयाने
कोणी राजकीय पदाधिकारी वगैरे आपल्या भेटीला आले का?
इथं तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब येऊन गेले तिथं भेटीला, परंतु आणि आज खासदार साहेब पण आल्या होत्या प्रणितीताई शिंदे, त्यांनी म्हणजे पंचनाम्याचं वगैरे सगळ्यांना शेतकऱ्यांना म्हणजे तहसीलदार साहेबांच्या समवेत आश्वासन दिलेले आहेत. परंतु आमच्या भागातील शिंगोली, तरडगाव, पिरटाकळी वगैरे असं म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बाबा आमच्या बांधांपर्यंत तहसीलदार साहेबांनी यायला पाहिजे होतं. त्या दिवशी जी व्हिजिट होती त्यांनी बांधावरती आला असतं तर त्यांचे म्हणजे जी खरोखर जी व्यथा आहे किंवा त्यांचं जे म्हणणं आहे किंवा त्यांच्या शेताचं पिकाचं जसं नुकसान झालं एक नजरेखालनं जावं असं त्यांची एक इच्छा होती. तुम्ही तर पंचनामे करणारच आहात, आदेश दिलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांची एक व्यथा होती ती थोडीशी कमतरता भासलेली आहे आणि लोकांच्या तशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत की बाबा आमच्या बांधांपर्यंत तहसीलदार साहेबांनी वगैरे समक्ष येऊन ही तशी जी व्यथा आहे ती पाहायला पाहिजे होती.
आपल्यासोबत शिंगोली तरडगावचे प्रशासकीय अधिकारी ग्रामसेवक भाऊसाहेब आपल्यासोबत आहेत. भाऊसाहेब, आपल्या ग्रामपंचायत मार्फत कशी या नागरिकांची व्यवस्था आपण केली?
आम्ही पाणी याच्या अगोदरच वरून कळवल्यानंतर आमचे गावचे सरपंच अविनाश मोठे, उपसरपंच आदरणीय पांडुरंग राशीराव व गावात इतर प्रतिष्ठित नागरिक आम्ही सगळे मिळून गावात फिरलो आणि गावात स्पीकरमार्फत दौंडी दिली की पाणी मोठ्या प्रमाणात येणार आहे. 2019ला जसं पाणी आले तसंच यावेळी सुद्धा पाणी येणार आहे. तर त्यावेळेचा अनुभव लक्षात घेऊन यावेळी आम्ही पहिल्यापासूनच कामाला सुरुवात केली आणि सुरुवातीला स्पीकरवरनं दौंडी दिली, गावात घरोघरी फिरलो. त्याचप्रमाणे आमच्या मंद्रुप पोलीस स्टेशन PI इथं स्वतः आले, त्यांनी स्वतः पण आणि सगळ्यांनी मिळून गावात पहिल्यांदा जे बाधित होणार आहेत कुटुंब त्यांना आम्ही बाहेर काढलं आणि बाहेर काढून त्यांची योग्य ठिकाणी सोय केली.
किती कुटुंब स्थलांतरित केले?
जवळजवळ आता 50 कुटुंब स्थलांतरित केलेले आहेत. जर पाणी वाढलं तर आणखी आम्ही कुटुंब स्थलांतरित करणार आहोत.
त्यांची जेवणाची वगैरे व्यवस्था कशी?
जेवणाची वगैरे आमच्या गावातल्या एका सुपुत्रानं केलेलं आहे आणि ती जेवणाची व्यवस्था अगदी उत्तमरित्या केलेली आहे. तुम्ही आता बघितलंच आहे, जेवणाची नाश्त्या सगळी सोय इथं जाधव मंगल कार्यालयामध्ये केलेले आहे. विशेषतः या ठिकाणी मी जाधव कुटुंबाचं मी वैयक्तिक म्हणजे आमच्या गावच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार.
नाही, ही मदत जी आहे ती सोमनाथ दवणे युवा मंचच्या वतीनं वैयक्तिकरित्या करण्यात, परंतु आपल्या प्रशासनाने काय केलं नाही?
नाही, प्रशासनाचं ते त्याने आम्हाला सांगितलं होतं की भाऊसाहेब आपण ह्या ह्या आम्ही त्या मदत करणार आहोत आणि त्यामुळं आम्ही मग इतर गोष्टीकडे लक्ष दिलं, आणि मग विशेषतः आम्ही त्यांचे अन्नधान्य वगैरे जे आहेत ते ट्रॅक्टरमार्फत योग्य ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न केला.
नाही, प्रशासकीय मदत म्हणून आपण आता ते दावणे साहेबांनी जी मदत केली आहे ते तुटपुंजी असणार आहे आणि किती दिवस पूर्ण आहे, परंतु आपल्या प्रशासनाची एक जबाबदारी आहे.
हां, नाही, प्रशासनाने सुद्धा जबाबदारी घेतलेली आहे की जर काही कमी पडलं तर आम्ही तयारच आहे. इथं माझ्या आजूबाजूला सरपंच आहेत, उपसरपंच आहेत आणि आम्ही सगळ्यांनी आणि संपूर्ण ग्रामस्थांनी जबाबदारी, जर काही कमी पडलं तर ग्रामपंचायत काय माझ्या गावातील संपूर्ण नागरिक इथं ह्यांना सहकार्य करतील याची मी हमी देतो प्रशासनाच्या वतीनं.
आता आपण बघितलं की रस्त्या दोन्ही बाजूला काही जनावरे देखील बांधलेले आहेत, त्यांना चारा नाही, काय करणार?
चारा खेड्यात शक्यतो चारा उपलब्ध असतो, मग आजूबाजूचे गाय लोक शेतकरी त्यांना सहकार्य करतात, त्यामुळं आता सध्या तर काय चाऱ्याचा प्रश्न उद्भवणार नाही.
नाही, आता आम्ही ज्यावेळेस त्यांची बाईट घेत होतो त्यावेळेस त्यांनी तक्रार केली की आमचे जनावर 3 दिवसापासून उपाशी आहेत.
नाही, कसं आहे माहीत आहे का, आता प्रत्येकाला जनावर असतात, त्यामुळे आता थोडंबहुत असं होणारच तसं, पण प्रशासन पूर्णपणे त्या स्थलांतराच्या पाठीमागे उभे आहेत आणि त्यांना कमी पडणार नाही असे मी आमच्या ग्रामस्थाच्या आणि ग्रामपंचायतच्या प्रशासनाच्या वतीनं हमी देतो.
तुमचे वरिष्ठ देखील या ठिकाणी आले नाहीत असे देखील लोकांची तक्रार.
नाही नाही, हे चुकीचं. आमचं पूर्ण महसूल खातं, ग्रामविकास खातं, पोलीस प्रशासन, सगळं संपूर्ण खातं इथं आहे. लोक काय म्हणते त्याच्याकडे तुम्ही हे करू नका, पण आता आम्ही इथं पडून माझ्या आजूबाजूला सरपंच उपसरपंच गावात विचारा त्यांना ऐका, सगळं पूर्ण तहसीलदार गट विकास सगळे माझ्या आत्ताच तुम्हाला मुलाखत द्यायच्या अगोदर आमचे मार्डीकर टिपून त्यांनी मला फोन केला, त्यांची जेवणाची व्यवस्था सगळी व्यवस्था केलेली आहे आणि प्रशासनाचा प्रत्येक विभाग हातात हात घालून या स्थलांतरित बाधिताच्या पाठीमागे आहे आणि आमचं संपूर्ण गाव एक आहे.
तर हे होते तरडगाव शिंगोलीचे विद्यमान ग्रामसेवक. त्यांनी प्रशासन या नागरिकांच्या सदैव पाठीशी असल्याचं या ठिकाणी बोलून दाखवलं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.